माधवराव पेशवे सोडले तर सर्वच पेशवे हे रंगेल होते असे का म्हटले जाते? सन 1818 ते 1885 अफजलखानाच्या कबरीची दररोज पूजा व्हायची, तर रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी झाडाझुडपात त्यावर गवत वाढवून ती नाहीशी झाली. ती शोधली कोणी यावरून वाद. मग तो जेम्स डगलस होता की महात्मा फुले यावरून पुन्हा वाद घालणारी आपण मराठी माणसे. आपलं कौतुक व्हावं तेवढं कमीच आहे. आजतागायत प्रतापगडावरची अफजलखानाची कबर कधीही हरवली नाही, मात्र शिवरायांची समाधी तेव्हा स्मरणातून गेली होती. त्यानंतर आली पेशवाई आणि त्यांच्या रंगेलपणाच्या कहाण्या. पहिले बाजीराव पेशवे, बाळाजी विश्वनाथ आणि माधवराव पेशवे यांनी केलेले राजकारण आणि त्यांच्या शौर्य यापेक्षा जास्त रंगल्या पेशव्यांच्या रंगेलपणाच्या कहाण्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील मोरोपंत हे पहिले पेशवे. त्यांचा रंगेलपणाशी कोठेही संबंध नाही, कुठे उल्लेखही तसा सापडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सानिध्यात ते असल्यामुळे व त्यांच्यावर संस्कार असल्यामुळे त्यांच्या रंगेलपणाचा उल्लेख आजपर्यंत कोठेही आढळला नाही. तसेच मोरोपंत यांचे चिरंजीव बहुरोजी आणि निलोपंत हे दोघेही काही काळासाठी पेशवे होते. त्यांच्या रंगेलपणाविषयी देखील समकालीन पुरावा कोठेही नाही. त्यानंतर शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवेपद दिले. त्यांनी खूप मेहनतीने शाहू महाराजांबरोबर हे साम्राज्य टिकवले. कान्होजी आंग्रे यांना स्वराज्यात आणले, प्रसंगी कैदही स्वीकारली, पण त्यांच्या रंगेलपणाचा एकही पुरावा आढळत नाही. तसे बाळाजी विश्वनाथ यांना उपस्त्री होती. माधवराव पेशवे सोडले तर प्रत्येक पेशव्यांना उपस्त्री होती. माधवराव पेशवे सोडले तर प्रत्येक पेशवे एक पत्नी व्रताचे नव्हते. त्या काळात ही पद्धतच होती. नानासाहेब पेशव्यांप्रमाणे महादजी शिंदे यांनी देखील उतार वयात लहान वयाच्या मुलीशी तत्कालीन रीतीप्रमाणे दुसरे लग्न केले होते. हा तत्कालीन रिवाज होता. पेशवे व सारे मराठा सरदार त्याप्रमाणे वागले. खरं तर त्यानंतर 1720 ते 1740 पर्यंत दिल्लीपर्यंत धडक मारलेले पहिले बाजीराव पेशवे सतत युद्धात मग्न असायचे. तसेच घौडदौड यामध्ये त्यांचे जीवन गेले. त्यांचे मस्तानीचे प्रेम प्रकरण झाले, याला रंगेलपणा म्हणावा का? त्यानंतर बाजीरावांविषयी असा एकही पुरावा नाही. खरं तर बाजीरावांच्या फक्त त्रुटी काढल्या गेल्या, शौर्य पाहिले गेले नाही. पहिले बाजीरावांनंतर मात्र पेशव्यांमध्ये रंगेलपणा आला. तो म्हणजे बाजीराव यांनी मराठा साम्राज्य देशाच्या चारी बाजूला वाढवले आणि नानासाहेब पेशव्यांच्या काळात मराठा साम्राज्यात थोडीशी स्थिरता आली. नाचगाणे मेजवानी वाढू लागल्या. सर्वात जास्त कहर केला तो रघुनाथराव पेशव्यांनी आणि त्यांच्या सुपुत्राने म्हणजे दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी. पण यात सर्वात अपवाद होते माधवराव पेशवे.
राघोबा दादा आणि त्यांचे पुत्र दुसरे बाजीराव सोडले तर संपूर्ण पेशवे रंगेल होते हे ठरवणे योग्य ठरणार नाही. राघोबा दादांनी मराठी साम्राज्य अटकेपार नेले हे कर्तृत्वाची बाब आहे, पण ते विलासी होते तेही तेवढेच खरे आहे. सवाई माधवरावांच्या काळात म्हणजे ते वयाने लहान असताना पुण्यात 52 खणी चालू झाल्या, तेव्हा पेशव्यांपेक्षा इतर कारभारी त्याला जास्त जबाबदार होते. दुसऱ्या बाजीरावांविषयी सुद्धा मोठा वादविवाद आहे. दुसरे बाजीराव यांचे कारभारी त्र्यंबकजी डेंगळे हे इंग्रजांविरुद्ध उठावाची तयारी करत होते. तेव्हा इंग्रजांविरुद्ध उठाव करण्यासाठी दुसरे बाजीराव पेशवे जे प्रयत्न करत होते त्यासाठी केला जाणारा खर्च इंग्रजांच्या लक्षात येऊ नये म्हणून तो खर्च बाजीरावांच्या विलासी राहणीमानाच्या खात्यात इंग्रजांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी म्हणून लिहावा लागला. त्या काळात अमुक रक्कम विलासी प्रकरणी खर्च झाली असे स्पष्ट लिहिण्यात येईल. त्यामुळे या रकमा मौजमजेसाठी नाहीत हे उघड आहे. बाळाजीपंत नातू यांनी पेशवे वाड्यापर्यंत खबरी नेमले होते. त्यामुळे युद्धाआधीच्या गुप्त घडामोडीची माहिती कोणालाही लागू नये म्हणून हे हिशोब सांकेतिक लिपीत लिहिण्यास आले. असे असले तरी पेशवे दप्तरात असे अनेक कागद सापडतील. दुर्दैवाने हे सांकेतिक लिपी अजूनही कोणालाही उलगडता आलेली नाही. मुळात 1000 वर्षाचा भारतीयांचा इतिहास पाहिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय असा कोणीही राजा झाला नाही ज्याच्या चारित्र्यावर कलंक नाही. चारित्र्याच्या कसोटीवर छत्रपती शिवाजी महाराज आजही लाखो राजांच्यात उठून दिसतात. तसेच पेशव्यांचे रंगेलपणाची टीका करताना मात्र सर्वच पेशव्यांना आपण एका तराजूत तोलणे योग्य नाही.